मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातले कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, बाजारच्या बाजार समित्यांमध्ये कापूस बाजारभावाची मोठी अपडेट बघायला मिळत आहे. पन्नास ते शंभर रुपयांनी कापसाचे बाजारभाव वाढलेले असताना या ठिकाणी कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या कापूस काय बाजारभाव मिळत आहे संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती बोरगाव मंजू, जिल्हा आहे अकोला. सर्वसाधारण कापसाचे बाजारभाव सात हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव या ठिकाणी सात हजार पन्नास आणि सर कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर अमरावती जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर किनवट बाजार समिती जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राळेगाव, जिल्हा यवतमाळ. जास्तीत जास्त कापूस बाजारभाव सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण कापसाचे बाजारभाव सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी, कापूस एच फोर मध्यम स्टेपल, कमीत कमी दर सात हजार शंभर, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार एकशे चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपये. त्यानंतर महागाव, जिल्हा आहे यवतमाळ, कमीत कमी कापूस बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार पाचशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कमीत कमी दर आहे सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त कापसाचे बाजारभाव सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. जास्तीत जास्त कापूस बाजारभाव या ठिकाणी सात हजार दोनशे ऐंशी रुपयापर्यंत, कमीत कमी दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे ऐंशी रुपये. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले सध्या मिळत असलेले कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील कापूस बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.